आणि दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये भूकंप झाला म्हणजे राजकीय भूकंप आणि आमचं सरकार पुन्हा परत आलं आता ही जी वेळ होती ही अतिशय ज्याला असं म्हणता येईल की कठीण अशा प्रकारची वेळ होती आमचे एजी साहेब या ठिकाणी बसलेले आहेत ते माझ्या पक्षात चांगलं सांगू शकतील इतकं मल्टिपल लिटिगेशनचा तो काळ होता आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे संवैधानिक प्रश्न हे निर्माण झाले होते आणि त्यावेळी मला हे माहिती होतं की आय विल नीड अ स्पीकर हु अंडरस्टँड्स लॉ हु अंडरस्टँड लेजिस्लेशन मला हे माहिती होतं की स्पीकर जो असतो हा द नॉर्मल कोर्स स्पीकर हे सभागृह चालवतात पण देर आर ऑकेजन्स की ज्यावेळी त्यांना एखाद्या न्यायाधीशाचं काम करावं लागतं जजचं काम करावं लागतं आणि ऍक्च्युली हिअरिंग कंडक्ट करून त्याच्यावर जजमेंट देखील पास करावं लागतं आणि तीच वेळ त्या काळामध्ये होती कारण आपल्याला माहिती आहे की शिंदेसाहेब हे hey, ओरिजनल शिवसेना घेऊन बाहेर पडले होते नंतरच्या काळामध्ये अजित दारा देखील ओरिजिनल एन सी पी घेऊन बाहेर पडले त्याच्यामुळे या मल्टिपल लिटिगेशन्स मध्ये की ज्यावेळी एव्हरी सिंगल मूव्ह वॉज मॉनिटर्ड बाय द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट अशा परिस्थितीमध्ये माझ्यासमोर एकच पर्याय होता स्पीकर करता तो म्हणजे श्री राहुल नार्वेकर And when I I I reflect back, I would say I was absolutely ुटली राईट इन चुझिंग हिम एज स्पीकरण अशा सिच्युएशन मध्ये कायद्याच्या चौकटीत राहून त्या ठिकाणी हे न्यायदानाचं काम करू शकतो आणि अक्षरशः त्यांनी जवळजवळ एक वर्ष रोज हिअरिंग कंडक्ट केलं त्यांच्यासमोर देशातले उत्तमात उत्तम वकील यायचे दोज लॉयर्स हु नॉर्मली अपियर इन द सुप्रीम कोर्ट आणि सर्वोच्च न्यायालयातले ज्यांना उत्कृष्ट लॉयर म्हटलं जातं असे सगळे लॉयर त्यांच्यासमोर आर्ग्युमेंट आणि काउंटर आर्ग्युमेंट करायचे आणि ते सगळं ऐकून त्यांनी जजमेंट पास केलं आणि त्यांनी पास केलेलं जजमेंट हे सुप्रीम कोर्टाच्या स्क्रुटिनीला खरं ठरलं खरं उतरलं आणि सुप्रीम कोर्टाने देखील त्यांनी घेतलेला निर्णय हा योग्य ठरवला मला असं वाटतं की खूप महत्वाची आणि मोठी गोष्ट